पाची पानाचा गविडा वरे मोतियाचा घोष आधी, नेमिला गणेश आधी, नेमिला गणेश. पाची पानाचा गविडा वरे चिकन सुपारी आधी, नेमिला व्यापारी आधी, नेमिला व्यापारी. लग्नाच्या लग्न चिठ्ठ्या धाडी ते गावो गाव, पहिली चिठ्ठी तुझ्या नाव धाडी ते गावो गाव. देव नरहरी तुझी पहिली चिठ्ठी तुझ्या नाव, पहिली चिठ्ठी तुझ्या नाव. न मोठे मोठे ये ग गहू गंगाळी ओलविते पार, न्याला बोलाविते पार, न्याला बोलाविते. गंगाळी ओलविते देव बालाजी गयाला आला, पारण्याला बोलाविते, पारण्याला बोलाविते. नरहरी घर धणी बालाजी सोयरा एका पंगतीला दोन्ही, एका पंगतीला दोन्ही. देव नरहरी माझ्या एका पंगतीला दोन्ही, एका पंगतीला दोन्ही. मांडवाच्या एक दारी काढील सवस्तिक लग्नाच कवतिक लग्नाच ग कवती ग. नेनंत्या बाळाच्या याच्या लग्नाच कवतिक. मांडवाच्या एक दारी काढील खिडकी राहू द्या माळ, घाली तो पाहू द्या माळ, घाली तो पाहू द्या, खिडकी राहू द्या. देव गजानन बाळ माझा त्याला माळ घाली तो पाहू द्या, माळ घाली तो पाहू द्या. मांडवाच्या एक दारी घागर लोंढली तुपाची, धन्य पोराच्या बापाची, धन्य पोराच्या बापाची. मांडव घागर लोंढली तुपाची. देव गजानन बाळ माझ्या याच्या, धन्य रे पोराच्या बापाची, धन्य पोराच्या बापाची. इवाई रे रे दस्ता माडी चढून वसरी चढून माडी गेले, रूप पाहून दंग झाले. वसरी चढून माडी गेले, बाळ माझ्या नेनंत्याचं रूप पाहून दंग झाले. मांडवाच्या एक दारी का मांडवाच्या एक दारी.
समयीची नाही बोली चंद्र कळा अर्पिली, चंद्र कळा अर्पिली. समयीची नाही बोली. बाळ माझ्याने नंतीला चंद्र कळा अर्पिली, चंद्र कळा अर्पिली. युवा हिरे येरे ग्रस्ता, वसरी चढून पायी वसरी चढून माडी गेले, रूप पाहून दंग झाले, रूप पाहून दंग झाले. युवा येरे ग्रस्ता. आता काय?